जागतिक पर्यावरण दिनाचे औचित्य साधून स्काय इंटरनॅशनल टुरिझम व राजधानी नाविन्यपूर्ण सहकारी संस्था पाटण सातारा यांनी महाराष्ट्र कर्मयोगी सन्मान कौतुक परिषद कराड येथे आयोजित केली. या कौतुक सन्मान परिषदेमध्ये संपूर्ण महाराष्ट्रभर कौतुकास्पद कार्य करणाऱ्या कार्यवीरांचा राष्ट्रीय आणि राज्यस्तरीय पुरस्कार देऊन सन्मान करण्यात आला. या कार्यक्रमात तडवळे तालुका खटाव गावचे सुपुत्र तसेच D S P news live चॅनेलचे संपादक, डिजिटल मीडिया संपादक, पत्रकार संघ खटाव तालुका सहखजिनदार पत्रकार श्री दत्तात्रय फाळके डी एस पी यांचा महाराष्ट्र आयकॉनिक अवॉर्ड देऊन सन्मान करण्यात आला. त्यांनी केलेल्या सामाजिक, शैक्षणिक आणि पत्रकारितेत या क्षेत्रात उल्लेखनीय कार्याची दखल घेऊन त्यांचा सन्मान करण्यात आला. त्यांना हा पुरस्कार लक्ष्मीची पाऊले मालिकेतील राहुल, सातारा जिल्हा पालकमंत्री शंभूराजे देसाई यांचे निकटवर्तीय देशमुख साहेब, जागतिक विश्वविक्रमवीर yoga brand ambassador doctor Janhavi Ingale, माजी आमदार आनंदराव पाटील नाना, प्राध्यापक बी एन खरात यांच्या हस्ते पुरस्कार देऊन सन्मान करण्यात आला. त्यांचा महाराष्ट्र आयकॉनिक अवॉर्ड पुरस्काराने सन्मान करण्यात आल्याने त्यांना विविध स्तरातून शुभेच्छा देऊन पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. हा पुरस्कार वितरण सोहळा सौ वेणुताई चव्हाण स्मारक सभागृह कराड या ठिकाणी पार पडला. या कार्यक्रमासाठी सुप्रसिद्ध अभिनेता लक्ष्मीची पाऊले फेम राहुलची भूमिका करणारे ध्रुव दातार, माननीय श्री शंभूराजे देसाई पर्यटन खाणकाम माजी सैनिक कल्याण विभाग मंत्री, सातारा जिल्हा पालकमंत्री यांचे निकटवर्तीय विजय देशमुख साहेब, माजी आमदार आनंदराव पाटील नाना, जागतिक विश्व विक्रमवीर योगा राष्ट्रीय brand ambassador doctor Janhavi Ingale madam, माननीय श्री सतीश भोसले ग्रामविकास अधिकारी मान, प्राध्यापक डॉक्टर बी एन खरात संचालक sky international tourism Maharashtra, Shri Dilip Nana Kadam संचालक राजधानी नाविन्यपूर्ण सहकारी संस्था पाटण, श्री शरद यादव सामाजिक कार्यकर्ते सातारा इत्यादी मान्यवर उपस्थित होते.
Lekhani Samrat न्यूजच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल ऑन करा आणि पहा बातम्यांचे अपडेट्स.